नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. यावर्षी अक्षय तृतीया ही दहा मे शुक्रवार रोजी आलेली आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय पुण्य प्राप्त करून घेण्यासाठी आपण श्रीहरी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि श्री गणेश श्री गणेश यांची पूजा करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेला संपूर्ण पूजाविधी कशी करायची याविषयीची माहिती बघणार आहोत. त्याचप्रमाणे आपण अक्षय कलश कसा भरायचा याची देखील माहिती बघणार आहोत. याचप्रमाणे कोणतं साहित्य पूजेत असावं, कुठलं साहित्य नसावं, या दिवशी कोणत्या सेवा कराव्या या सर्व विषयाची माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये भेटणार आहे, तो व्हिडिओ संपूर्ण बघा. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यावर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल किंवा पवित्र नदीचं तीर्थ टाकून आंघोळ करायची आहे. हे नसेल तर आपण गोमतीर पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. श्रीहरी भगवान विष्णू यांची कृपादृष्टी प्राप्त करून घेण्यासाठी चिमूटभर हळद देखील आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. या दिवशी शुक्रवार आलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये शक्य झाल्यास तुळशीचं एक पान किंवा काडी टाकायची आहे. या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. त्यानंतर आपल्याला आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी आपल्याला देवपूजा करायची असेल ते देवघर किंवा देवाची रूम, त्याचप्रमाणे जिथे पूजा मांडणी करायची असेल ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. घरातील फरशी पुसण्यासाठी किंवा ती जागा स्वच्छ करण्यासाठी तुम्हाला एका बादलीत पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद, तुम्हाला थोडंसं गोमतीर पाणी टाकून तुम्हाला हे पाण्याने संपूर्ण घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा, दरवाजा बाहेरचा परिसर तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे. जर का घराच्या बाहेर मोकळी जागा असेल तर पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून या पाण्याने सडा घालायचा आहे. मुख्य दरवाजा तुम्हाला पाण्यामध्ये गोमतीर आणि हळद टाकून त्याने पुसून घ्यायचा आहे. दरवाजाची चौकट साफ करून घ्यायची आहे. दरवाजाचा उंबरठा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे. यानंतर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या घरात आगमन होण्यासाठी किंवा माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं हे सर्वांना माहिती असेलच. आपल्याला एक ते दोन चमचे छोटा एक ते दोन चमचे हळद घ्यायची आहे एका वाटीमध्ये. यामध्ये अष्टगंध असेल तर थोडंसं अष्टगंध घाला, थोडंसं गोमतीर टाका, थोडंसं गंगाजल टाका आणि शुद्ध पाणी टाकून याची पेस्ट तयार करायची. ही पेस्ट आपल्याला आपल्या दरवाजाच्या उंबरठ्यावर लावायची आहे. उंबरठा लाकडाचा असला तरी लावायची आहे आणि जर का कडप्प्याचा असला तरी देखील ही पेस्ट आपल्याला लावायची आहे. त्यानंतर उंबरठ्यावर आपल्याला दोन्हीही बाजूला लक्ष्मीची पावलं काढायची आहे किंवा तुम्ही स्वस्तिक काढू शकतात. रांगोळीने तुम्ही लक्ष्मीची पावलं काढा किंवा स्वस्तिक काढा. यावर तुम्हाला थोडासा हळदी कुंकू टाकायचा आहे. त्यानंतर दोन्हीही बाजूला तुम्हाला लक्ष्मीची पावलं काढायची आहे, छोटीशी रांगोळी काढायची आहे.
तुम्हाला उंबरठ्याची हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तुम्हाला एक छोटासा दिवा बाहेर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही तो मातीचा घेतला तरी चालेल, पंती लावली तरी चालेल, कणकेचा बनवला तरी चालेल. तुम्हाला माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी तुम्हाला सकाळी अशा पद्धतीने मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा तुम्ही दोन्ही बाजूला दोन लावले तरी चालतील किंवा एका बाजूला लावला तरी चालेल. दिव्याखाली तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे, त्यात थोड्याशा अक्षदा ठेवा किंवा खाली अक्षदा ठेवून त्यावर तुम्ही हा दिवा ठेवला तरी चालणार आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. त्यानंतर तुम्ही या दिव्यामध्ये दोन लवंगा, एक हिरवी विलायची देखील टाकू शकतात. यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते आणि अक्षय तृतीया हा सर्वात मोठा सण असल्यामुळे आपण माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी या पद्धतीने एक छोटासा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला मुख्य उंबरठ्याच्या किंवा मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला एक पाण्याने भरलेला अक्षय कलश ठेवायचा आहे. अक्षय तृतीया ही साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असल्यामुळे या दिवशी माता लक्ष्मी, श्रीहरी भगवान विष्णू आणि श्री गणेश यांची पूजा आपल्याला ही विधिवत पद्धतीने करायची आहे. या दिवशी आपण जे पण काही सेवा करू, जे पण काही पूजा विधी करू, याचं जे फळ आहे हे फळ आपल्याला अक्षय टिकून राहणारं असतं. त्यामुळे या दिवशी जेवढ्या सेवा करता येईल, आपल्याला जेवढी कामं चांगली करता येईल तेवढी आपण ती करायची आहे, कारण याचं फळ हे आपल्याला अक्षय टिकून राहत असतं आणि अक्षय पुण्य प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला या दिवशी आवर्जून माता लक्ष्मी, श्रीहरी भगवान विष्णू आणि गणपती बाप्पा यांची पंचोपचारी पूजा करून यांच्या सेवा करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये यावर आपल्या चॅनलवर डिटेल्समध्ये व्हिडिओ आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला पितरांची पूजा करायची असते. पितृदोष घालवण्यासाठी आवर्जून सर्वांनी पितरांची पूजा करायची आहे. ती कशी करायची याची देखील लिंक, या व्हिडिओची देखील लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो तेथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकतात. त्यानंतर आपल्याला जिथे पूजा मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. आपल्याला त्या जागेवर रांगोळीने एक स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिकला दोन बाजूला उभ्या रेषा द्यायच्या, मध्ये चार बिंदू द्यायचे. स्वस्तिकवर आपल्याला हळदी कुंकू टाकायचा आहे आणि त्यावर आपल्याला एक पाट किंवा एक चौरंग ठेवायचा आहे. पाट किंवा चौरंग ठेवल्यावर त्यावर एक लाल कलरचा कपडा अंथरून घ्यायचा आहे. आता पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे तर बघा, आपल्याला झेंडूची फुलं घ्यायची आहे. मग तुम्ही ती झेंडूची घ्या किंवा पिवळ्या कलरची इतर कोणतीही फुलं घेतली तरी चालणार आहे. त्यानंतर दहा ते बारा नागलीची पानं घ्यायची आहे, पाच आंब्याची पानं घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक कलश लागणार आहे, एक तामण लागणार आहे. त्यानंतर श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा फोटो असेल तर एकत्रित फोटो घ्या किंवा श्रीहरी भगवान विष्णू यांचा नुसता फोटो असेल तर तो घ्या किंवा माता लक्ष्मीचा तुम्ही फोटो घेऊ शकतात. तुमच्याकडे जर काही फोटो नसेल तर तुम्ही भगवान सत्यनारायणाचा फोटो घेतला तरी चालणार आहे. यानंतर एक दिवा आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे, माता लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे. त्यानंतर या दिवशी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते, त्यामुळे अन्नपूर्णा देवीची मूर्ती घ्यायची आहे. त्यानंतर एक कुबेर देवता म्हणून आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. यानंतर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र आपल्याला घ्यायचं आहे, कवड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. जर का तुमच्याकडे कवड्या श्रीयंत्र नसेल तर या दिवशी आवर्जून तुम्ही त्याची खरेदी करून त्याची पूजा स्थापना करू शकतात. यानंतर हळदी कुंकू घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला गोमतीर किंवा गंगा जलची बाटली सर्वात अगोदर लागणार आहे. आपण जे पण काही साहित्य बाहेरून आणलेलं आहे त्यावर आपल्याला हे गंगाजल शिड शिंपडून घ्यायचं आहे. यानंतर अक्षय पात्र म्हणून आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. अक्षय पात्र म्हणून आपण त्याची पूजा करणार आहोत. यानंतर आपल्याला कलशात टाकण्यासाठी एक रुपयाचं नाणं, एक सुपारी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे विडा आपल्याला अर्पण करायचा आहे, त्यासाठी विड्याचं साहित्य घ्यायचं आहे. एक आपल्याला सुपारी घ्यायची, हळकुंड घ्यायचं, खारीक घ्यायची, एक विलची घ्यायची आहे. आणि यानंतर बघा आपल्याला या दिवशी आवर्जून आपल्याला पंचामृताने देवांना स्नान घालायचं आहे. तुम्ही सर्व देवांना पंचामृताने स्नान घालू शकतात किंवा मग गणपती बाप्पाची मूर्ती, अन्नपूर्णा देवीची मूर्ती, माता लक्ष्मीची मूर्ती या देवांना तरी आवर्जून तुम्हाला या दिवशी पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्याचप्रमाणे पूजेमध्ये आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती देखील ठेवायची आहे. बघा श्रीहरी भगवान विष्णू यांचाच दुसरा अवतार म्हणून आपण बाळकृष्णाची देखील पूजा करणार आहोत. यानंतर स्वच्छ पाणी आपल्याला घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला श्रीयंत्रावर ठेवण्यासाठी कमळगट्ट्याची माळ असेल तर ती तुम्हाला घ्यायची आहे, नसेल तर तुम्ही ती खरेदी करून आणू शकतात. त्यानंतर आपल्याला एक रुपयाची अकरा नाणी घ्यायची आहे. या अकरा कॉईनची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तुमच्या देवघरातील घंटा घ्यायची आहे, शंख असेल तर शंख तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुमचं काही सोनं असेल, सोन्याचे काही डाग असतील तर त्यापैकी तुम्ही काही डाग पूजेसाठी घ्यायचे आहे. यानंतर देवांना घालण्यासाठी कापसाचं वस्त्र घ्यायचं, अगरबत्ती घ्यायची, मासीज घ्यायची, धूप घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पाणी आपल्याला देवांना आंघोळ घालण्यासाठी लागणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एक लाल धागा घ्यायचा आहे, ज्याला आपण नाडा म्हणतो, तो धागा आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर वाती घ्यायच्या आहेत, दिव्यामध्ये घालण्यासाठी तेल किंवा तूप घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त काही सामान जर का आपल्याला लागलं तर ते आपण नंतर घेऊ शकतो. आता पूजेला सुरुवात करण्या अगोदर आपण जो चौरंग किंवा पाट मांडून घेतलेला आहे त्यावर आपल्याला अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कुठलीही पूजा आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायची असते, त्यामुळे सर्वात अगोदर आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यासाठी तुम्ही एक नागलीचं पान घेऊ शकतात किंवा आंब्याचं पान घेतलं तरी चालेल. यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. मग दिवा तुम्ही निरंजन ठेवू शकता, नंददीप ठेवू शकतात किंवा समई ठेवली तरी चालेल. दोन समया असेल तर तुम्ही पाठीमागच्या बाजूने दोन्ही साईडने दोन समया ठेवू शकतात. अक्षय तृतीया, लक्ष्मीपूजन, दिवाळीचा सण अशा विशिष्ट तिथीला आपण समई लावायची, कारण समईमध्ये सर्व देवदेवतांचा वास असतो.
आता यानंतर आपल्याला कलश स्थापना करून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला एक मोठी प्लेट घ्यायची, डिश घ्यायची. यामध्ये आपल्याला अक्षदा घ्यायची आहे. अक्षदा म्हणजेच तांदूळ हे आपल्याला अखंड घ्यायचे आहे. यावर आपल्याला तांब्या बघा पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या ठेवायचा आहे. यामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षदा एक रुपयाचं नाणं सुपारी आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर कलशावर आपल्याला हळदी कुंकवाचे पाच बोटे उमटवून घ्यायचे आहे. त्यानंतर या तांब्यामध्ये आपल्याला पाच नागलीची पानं ठेवायची आहे. नागलीची पानं नसतील तर तुम्ही आंब्याची पाच पानं ठेवायची आहे. आंब्याची पानं स्वच्छ करून घ्यायची, त्यावर तुम्हाला हळदी कुंकवाचा एक एक टिपका लावून घ्यायचा आहे. यानंतर कलशावर एक नारळ ठेवायचा आहे. जे आपण प्लेटमध्ये किंवा कलशाच्या खाली अक्षदा ठेवला आहे त्यावर आपल्याला हळदी कुंकू टाकून मग तो कलश आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला या नारळाला किंवा या कलशाला कापसाचं वस्त्रमाळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर या नारळावर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून आपल्याला याची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर कलशाला अगरबत्ती ओवाळून घ्यायची. यानंतर बाकीची पूजा आपल्याला करायची आहे. बघा, अक्षय तृतीया ही दहा मे शुक्रवार रोजी आलेली आहे आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारा दिवस आहे. योगायोगाने अक्षय तृतीया ही शुक्रवारी आलेली असल्यामुळे या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा ही आवर्जून करायची आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला डबल पटीने फळ मिळणार आहे. त्यामुळे सर्वात अगोदर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि आपल्याला गणपती बाप्पांना पंचामृताने स्नान घालायचं आहे. यानंतर स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला असंच अन्नपूर्णा देवीला स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीवर स्नान घालून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीवर देखील स्नान घालून घ्यायचं आहे. बघा, अक्षय तृतीयेचा पूजेचा मुहूर्त आपण बघणार आहोत. अक्षय तृतीयेचा पूजेचा शुभ मुहूर्त दहा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजून तेरा मिनिटांपासून ते अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही किंवा ज्याचा कधीही नाश होत नाही. या तिथीचा मुहूर्त अतिशय खास आणि महत्त्वपूर्ण मानला जातो, कारण या तिथीला कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्ताचा विचार करावा लागत नाही. हा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान आणि पूजा करण्याचे खास असे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या दिवशी केलेल्या कृत्याचे शुभ फळ हे दहा पटीने अधिक मिळत असते. या दिवशी सोन्याचे दागिने खरेदी करणे शुभ मानले जाते. तसेच माता लक्ष्मीची पूजा केली जाते. श्रीहरी भगवान विष्णू, श्री गणेश यांची आवर्जून या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी यांची पूजा केल्याने आपल्याला अक्षय पुण्य फळ प्राप्ती होत असते. आता आपल्याला पूजा करण्यासाठी एक तामण घ्यायचं आहे. यामध्ये थोड्याशा अक्षता ठेवून सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांना ठेवायचं आहे. आपल्याला गणपती बाप्पांना स्वच्छ पाणी टाकायचं आहे. त्यानंतर पंचामृतां पंचामृत टाकायचं आहे. त्यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व देवतांना पंचामृताने स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर चौरंगावर किंवा पाटावर आपण जिथे कलश मांडला आहे त्याच्या समोर आपल्याला चार डबल पानाची चार नागलीची पानं ठेवून घ्यायची आहे. बघा, जोड पान घ्यायचं आहे. असे चार ठिकाणी आपल्याला ही पानं ठेवून घ्यायची आहे. प्रत्येक पानावर अक्षदा ठेवायच्या. सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक घालून घ्यायचा. गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. लाल फूल असेल तर लाल फूल अर्पण करा. कापसाची वस्त्रमाळ घालायची आहे आणि अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपण तुमच्याकडे जर का कुबेर देवताची मूर्ती असेल तर कुबेर देवताच्या मूर्तीची पूजा करायची आहे. कुबेर देवताची मूर्ती नसेल तर तुम्ही कुबेर देवताचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आहे आणि सुपारीची पूजा तुम्हाला करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करत असताना ओम गण गणपते नमः वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अन्नपूर्णा देवीची पूजा करत असताना अन्नपूर्णा देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीची पूजा करत असताना माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करा, स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. त्याचप्रमाणे कुबेर देवताची पूजा करताना ओम कुबेर देवताय नमः तुम्ही या मंत्राचं जप किंवा नामस्मरण करत पूजा करू शकतात. कोणत्याही देव देवतांना स्नान घालताना, अभिषेक करताना आपल्याला अगोदर त्यांच्या खाली तांदळाचं आसन ठेवायचं आहे. त्यानंतर त्यांना आपल्याला पंचामृताने किंवा साध्या पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. माता लक्ष्मी ही संपत्तीची देवी आहे. माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या घरात कधीच धनसंपत्तीची कमतरता पडत नाही. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून आपल्याला माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. यानंतर तुमच्याकडे जर का भगवान विष्णूंचा मूर्त मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही आपल्या देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर देखील आपल्याला अशाच पद्धतीने पाण्याने अभिषेक, पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो नारायणाय नमः या भगवान विष्णूंच्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही विष्णू सहस्रनामाचा पाठ करू शकता. दिवसभरात तुम्हाला ज्या वेळेस वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही एक वेळा विष्णू सहस्रनामाचा आवर्जून पाठ करायचा आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करून घेतल्यानंतर यांची देखील स्थापना आपल्याला विड्याच्या पानावर थोड्याशा अक्षदा ठेवून करून घ्यायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. कापसाची वस्त्रमाळ आपल्याला घालायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीचा जन्मदिवस साजरा केला जातो. त्यामुळे अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर देखील आपल्याला याच पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने आपल्या घरात कधीच धनधान्याची कमतरता पडत नाही. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवीची मूर्ती जर का तुमच्या देवघरामध्ये असेल तर तुम्ही ती एका वाटीत तांदूळ घ्यायचे आहेत. बघा, एका वाटीत तांदूळ घ्यायचे आहे आणि त्या वाटीमध्ये तांदळामध्ये ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती कधीही जमिनीवर ठेवू नये किंवा किंवा देवघरामध्ये नुसत्या कपड्यावर अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवू नये. अन्नपूर्णा देवीची मूर्ती कधी घ्यावी, कुठून घ्यावी, पूजा कशी करावी, अभिषेक कसा करायचा याविषयीचा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. या दिवशी शुक्रवार असल्यामुळे तुम्ही आवर्जून अन्नपूर्णा देवीची पूजाही करायची आहे. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवीच्या तुम्ही मूर्तीवर तांदळाने अर्चन सेवा देखील करू शकतात. या विषयाचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. कारण योगायोगाने शुक्रवार आहे आणि शुक्रवारी आपण अन्नपूर्णा देवीची ही पूजा करत असतो. त्याचप्रमाणे तुम्हाला पूजा करताना ओम अन्नपूर्णा देवा देवो नमः, ओम अन्नपूर्णा ओम अन्नपूर्णा देवी नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकतात. त्याचप्रमाणे अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राण वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धायर्थ भिक्षादेहीच पार्वती या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकतात. तुम्ही जर का गुगलला सर्च केलं तर तुम्हाला हा मंत्र, हा श्लोक तुम्हाला गुगलवर मिळून जाईल. याचप्रमाणे या दिवशी आपल्याला किचन ओटा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपल्याला आपला गॅस किंवा शेगडी ही स्वच्छ करून घ्यायची आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या गॅसची शेगडीची देखील पूजा करून घ्यायची आहे. बघा, अन्न आपण तिथे अन्न शिजवतो आणि जर का आपण आपल्या गॅसची किंवा शेगडीची पूजा केली तर यामुळे अन्नपूर्णा देवी ही प्रसन्न होते आणि आपल्या घरात ती कधीच धनधान्याचा कमतरता पडू देत नाही. आपल्या घरात असणारा धान्याचा साठा हा अखंड भरलेला असतो. त्यामुळे अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी अक्ष दर शुक्रवारी आपण आपल्या घरातील शेगडीची, गॅसची या पद्धतीने पूजा करायची आहे. धूप दीप आपल्याला शेगडीला ओवाळून घ्यायचा आहे. हळद कुंकू अक्षदा फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. थोडीशी खडीसाखर आपल्याला प्रसाद म्हणून ठेवायची आहे. यानंतर आपल्याला किचनच्या मागच्या फरचीवर किंवा स्टाईलवर किंवा भिंतीवर हळद कुंकू कुंकवाने एक स्वस्तिक चिन्ह काढून घ्यायचं आहे. बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या, मध्ये चार बिंदू न विसरता द्यायच्या आहेत आणि अशा ह्या स्वस्तिकची आपल्याला हळदी कुंकू धूप दीप दाखवून आपल्याला अगरबत्तीने ओवाळून पूजा करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे किचनमध्ये आपल्याला संध्याकाळी एक दिवा हा आवर्जून लावायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवी आपण तांदळामध्ये ठेवत असतो आणि बघा अन्नपूर्णा देवीच्या हातामध्ये एक पळी असते. या पळीमध्ये आपल्याला अक्षदा ठेवायची आहे. दोन ते तीन अक्षदाची दाणं ठेवायची. ही पळी कधीही रिकामी ठेवायची नाही किंवा काहींची ही पळी तिरकी असते, मग ही पळी तुम्ही तुमच्या वाटीत असलेल्या अक्षदामध्ये बुडवून ठेवायची आहे. यानंतर आपल्याला अशाच पद्धतीने श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र आपल्याला तामानात ठेवून घ्यायचं आहे. श्रीयंत्राला देखील आपल्याला स्वच्छ पाण्याने, पंचामृताने स्वच्छ पाण्याने अशा पद्धतीने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर श्रीयंत्राची देखील आपल्याला स्थापना करून त्याची पूजा करून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपल्याला ज्या कवड्या असतील त्या कवड्यांचा कवड्यांची देखील पूजा आपल्याला त्या पाटावर किंवा चौरंगावर करायची आहे. श्रीयंत्रावर तुम्हाला कमळगट्ट्याची माळ असेल तर ती गोलाकारात तुम्हाला ठेवायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्याकडे जे काही सोनं नाणं असेल, जीही काही आपण सोन्याची वस्तू घेतलेली असेल, ह्या सोन्याची वस्तूची देखील आपल्याला ह्या पाटावर किंवा चौरंगावर ठेवून हळदी कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती ओवाळून पूजा करून घ्यायची आहे. आता पूजेमध्ये मांडलेल्या सर्व देवी देवतांना आपल्याला सुगंधित फुले अर्पित करून, कापसाची वस्त्रमाळ अर्पित करून, धूप दीप दाखवून हळदी कुंकू अष्टगंध लावून आपल्याला पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे बघा नैवेद्यामध्ये आपल्याला जव किंवा गव्हाच्या सातू, गव्हाची सातू, काकडी आणि चण्याची डाळ आपल्याला ही ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही विष्णू सहस्रनामाचा जप करायचा आहे. तुमची संपूर्ण पूजा झाल्यानंतर सर्वात शेवटी तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि श्रद्धापूर्वक तुम्हाला तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. कारण या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याला जितकं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व आपल्याला तुळशीची पूजा करण्याला देखील आहे. यानंतर बघा, आपल्याला माता लक्ष्मीला कमळे किंवा कमळाचं फूल हे अर्पण करायचं असतं. माता लक्ष्मीला कमळाचं फूल हे अतिशय प्रिय आहे आणि आपल्याकडनं एकशे आठ कमळाची फुलं ही दररोज माता लक्ष्मीला अर्पण करणं शक्य नाही. त्यामुळे आपण श्रीयंत्राच्या भोवती एकशे आठ म्हणजेच कमळगट्ट्याची माळ ही आपल्याला अर्पण करायची आहे. आपल्याला यामुळे माता लक्ष्मीला एकशे आठ कमळाची फुलं अर्पण केल्याचं पुण्यफळ मिळत असतं. आणि अक्षय तृतीयेला जर का तुम्ही अशा पद्धतीने पूजा केली, सेवा केली तर आपल्याला हे पुण्य जे आहे हे अक्षय प्राप्त होत असतं. त्याचप्रमाणे आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय पात्राची देखील पूजा करायची असते. यासाठी तुम्हाला एक मातीचं छोटं भांडं आणायचं आहे. बघा, तुम्ही जी पूजा मांडलेली आहे त्याच्याच बाजूला तुम्हाला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे आणि त्यावर तुम्हाला हे अक्षय पात्र ठेवायचं आहे. आता हे अक्षय पात्र आपल्याला रिकामं ठेवायचं नाही, तर यामध्ये धान्य भरून ठेवायचं असतं. तर आपण यामध्ये तांदूळ भरून ठेवायचा आहे. बघा, संक्रांतीला जसं आपण सुगड आणत असतो त्याच पद्धतीचं मातीचं भांडं आपल्याला छोटं आणायचं आहे आणि यावर आपल्याला कुंकू ओलं करून एक स्वस्तिक काढून घ्यायचं, बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या, मध्ये आपल्याला चार बिंदू द्यायचे आहे आणि या अक्षय पात्रामध्ये आपल्याला तांदूळ भरून ठेवायचे आहे. खाली अक्षदा ठेवून यावर हळदी कुंकू टाका आणि यावर आपल्याला हे अक्षय पात्र ठेवायचं आहे. तांदळाने भरलेला हा अक्षय पात्र, यावर आपल्याला आपण जे सोनं घेतलेलं आहे पूजेसाठी तुम्ही ते सोनं ठेवलं तरी चालेल. आपण जी अकरा कॉईन घेतली आहे किंवा अकरा रुपयाची एक रुपयाची नाणी जी अकरा घेतलेली आहे ती नाणी देखील तुम्ही यामध्ये खोचून ठेवू शकतात. कारण या दिवशी सोनं, नाणं याची आणि धान्य याची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. जर का आपण या दिवशी धान्य, सोनं, नाणं याची पूजा केली तर बघा हे आपल्या घरात अखंड अक्षय टिकून राहत असतं आणि हे अक्षय टिकून राहण्यासाठी आपल्याला या दिवशी आवर्जून या अक्षय पात्राची पूजा करायची आहे. पाच पांडवांना अक्षय पात्र मिळालं होतं आणि ते अक्षय पात्र मिळालेला दिवस म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदी करण्याला देखील महत्त्व आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही आवर्जून सोन्याची खरेदी या दिवशी करायची आहे आणि त्या सोन्याची तुम्हाला पूजा करायची आहे. बघा, आता प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य नाही, परंतु जर असं म्हणतात आपण जर का अक्षय तृतीयेला सोनं खरेदी केलं तर ते आपल्याला मोडण्याची कधीच वेळ येत नाही. याकरता आपण या दिवशी थोडं का होईना आवर्जून सोनं खरेदी करायचं आहे. आता सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर सोन्याहून मौल्यवान गोष्टी म्हणजे बघा सोन्याहून मौल्यवान वस्तूंची खरेदी आपण या दिवशी आवर्जून करायची आहे. ती म्हणजे या दिवशी तुम्ही कमळगट्ट्याची माळ खरेदी करू शकतात, तुम्ही पिवळ्या कवड्यांची खरेदी करू शकतात. अगदी दोन ते पाच रुपयाला ही पिवळी कवडी तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही पाच अकरा कवड्यांची खरेदी करून तुम्ही ती तुमच्या देवघरामध्ये पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय असणारे हळकुंड किंवा हळद तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकतात आणि त्याची देखील पूजा तुम्ही तुमच्या देवघरात करू शकतात. बघा, तुम्हाला सोने जरी खरेदी करणं झालं नाही तरी देखील तुम्ही या वस्तूंची खरेदी करू शकतात. याचा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. अक्षय पात्र जर का तुम्हाला खरेदी करून आणता आलं नाही, म्हणजेच जर का मातीचं भांडं तुम्हाला मिळालं नाहीच, तर तुम्ही तुमच्या घरात जो कलश आहे तो कलश तुम्ही अक्षय पात्र म्हणून देखील पूजा करू शकतात. याचप्रमाणे आपण ज्या अकरा कवड्या घेतल्या आहे किंवा अकरी ना नाणं एक रुपयाचे अकरा नाणे घेतलेले आहे, तर आपल्याला ह्या सर्व वस्तू एका डिशमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर ठेवून याची पूजा आपल्याला करायची आहे. याच पद्धतीने तुमच्याकडे जर का गोमती चक्र असेल किंवा लक्ष्मीची कवडी असेल तर ती देखील तुम्हाला अशाच पद्धतीने तांदळाच्या रासेवर ठेवून त्यांची पूजा तुम्हाला करायची आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला एक जोड विड्याचं पान घ्यायचं आहे. बघा, जोड विड्याचं पान घ्यायचं आहे आणि पूजेच्या सगळ्यात समोर आपल्याला ते ठेवायचं आहे. त्या पानाचा देठाचा जो भाग आहे तो देठाचा भाग आपल्याला देवतांकडे करायचा आहे आणि निमुळता भाग हा आपल्याकडे करायचा असतो. यावर आपल्याला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे आणि जे आपण खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड आणि वेलची ह्या ज्या गोष्टी घेतलेल्या आहे या पाच वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे आणि याचा विडा आपल्याला ठेवायचा आहे. या विड्याची देखील आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुल ठेवून अगरबत्ती ओवाळून पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपण जी घंटा घेतलेली आहे ती घंटा आपल्याला डाव्या हाता आपल्या डाव्या हाताला ठेवायची आहे आणि आपल्या उजव्या हाताला आपल्याला शंख ठेवायचा आहे. शंख असेल तुमच्याकडे दक्षा दक्षिणावर्ती शंख असेल तर तो कधी रिकामा ठेवायचा नसतो, तो पाण्याने भरून आपल्याला ठेवायचा आहे आणि आपल्याला शंखाची आणि घंटाची पूजा करून घ्यायची आहे. बघा, या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला आवर्जून विड्याचं पान हे अर्पण करायचं असतं, त्यामुळे आपल्याला विड्याचं पान हे पूजेमध्ये आवर्जून ठेवायचं आहे. यानंतर या दिवशी आपल्याला मातीच्या लहान मडक्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. बघा, त्यावर आपल्याला खरबूज ठेवायचं आहे आणि हे पूजा केल्यानंतर एखाद्या सवासनीला याचं दान करायचं आहे. या व्यतिरिक्त या दिवशी दान देण्याचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी शुभ संयोग आहे, त्यामुळे वर्षभर दान न करणारे देखील या तिथीला दान करून अक्षय फळ प्राप्त करू शकतात. या दिवशी देव, ऋषी, पितरांसाठी ब्रह्मयज्ञ, पिंड दान आणि अन्नदान करावे. या दिवशी पाण्याचे मडके दान करायचे आहे. बघा, या दिवशी तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला, गरीबाला पाण्याचा मडका, जो आपण पाण्याचा पिण्याचा मडका असतो त्याचं दान करू शकतात. बघा, याचं देखील पुण्यफळ आपल्याला हे अक्षय टिकून राहत असतं. त्याचप्रमाणे या तिथीला जव, गहू, सातू, तांदूळ, मातीचे मडके, फळं दान करणे देखील शुभ ठरते. त्याचप्रमाणे दान व्यतिरिक्त या दिवशी स्वतःसाठी तुम्ही या वस्तू देखील खरेदी करून त्याची पूजा जर का केली तर याचं देखील तुम्हाला यश आणि भाग्य हे नेहमी साथ देत असतं. म्हणून तुम्ही या दिवशी जमीन खरेदी करू शकतात किंवा तुम्हाला एखाद्या नवीन व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर ती करू शकतात. कारण या दिवशी जर का तुम्ही एखाद्या नवीन व्यवसायाची सुरुवात केली तर ती ती किंवा तो व्यवसाय कधीही बंद पडत नाही, तो अखंड अक्षय टिकून राहत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही नवीन वस्तूंची खरेदी करू शकतात, तुम्ही गृहप्रवेश करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला शक्य होतील तेवढे चांगले कर्म तुम्ही या दिवशी करायचे आहे. दान धर्म पुण्य करायचे आहे. तुमच्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी आवर्जून संध्याकाळी एक तुमच्या पितरांसाठी दिवा लावायचा आहे. याचा डिटेल्समध्ये व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, तो देखील तुम्ही व्हिडिओ पाहू शकतात. सगळ्यात शेवटी आपल्याला या पूजेची पूजा करून झाल्यानंतर पूजेला नमस्कार करायचा आहे. सर्व देव देवतांना नमस्कार करायचा आहे. तुमच्या घराची भरभराटी होऊ दे, घरात सुख समृद्धी नांदू दे अशी प्रार्थना तुम्हाला देवतांना करायची आहे. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला नैवेद्य किंवा प्रसाद तुम्हाला अर्पण करायचा आहे. या दिवशी आंब्याच्या पूजेला अधिक महत्त्व असतं. आंबा हा पूजेसाठी नैवेद्यामध्ये ठेवला जातो. काही ठिकाणी पुरणपोळीचा, आंबा रसाचा स्वयंपाक केला जातो. याचा नैवेद्य हा देवतांना दाखविला जातो. त्याचप्रमाणे पितरांना देखील याचा नैवेद्य हा आवर्जून दाखविला जातो. तर या पद्धतीने तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने यथाशक्तीने तुम्हाला अक्षय तृतीयेची पूजाही करायची आहे. पूजेमध्ये जे काही जे सामान तुमच्याकडे असेल आणि जे सामान तुमच्याकडे नसेल त्याची तुम्ही आवर्जून खरेदी करू शकतात आणि त्याची स्थापना, त्याची पूजा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किंवा या पूजेमध्ये आवर्जून करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर अशीच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.